आम्ही कुरुक्षेत्रामध्ये पोहोचलेलो आहोत. सकाळी साडेपाच वाजता आलो. कुरुक्षेत्र जिथे भगवंतांनी, भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला गीतेचा उपदेश केला होता, त्या भूमीवर आम्ही पाय ठेवलेला आहे. खूप मोठा परिसर आहे. ते आता आम्ही आता स्नान वगैरे केलेलं आहे. सात वाजलेले आहेत. आता पुढं मुख्य मुख्य पॉईंट आम्ही पाहणार आहोत, ते दाखवून देतो. काल हरिद्वार इथं जेवण वगैरे केले. हिमालयातले चारी धाम करून हरिद्वारला, ऋषिकेशला येऊन ऋषिकेशहून हरिद्वार, आता हरिद्वारहून इथं आम्ही या पावनभूमीमध्ये आलेलो आहोत. कुरुक्षेत्रे धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेतायुत्सवः मामका पांडवाश्चैव किम कुर्वत संजय या श्लोकानं भगवद्गीतेची सुरुवात झालेली आहे. इथं स्नान वगैरे केलेले कपडे लोक वाळवत आहेत. आम्ही पाहू थोड्या वेळाने, जेवढे पॉईंट दाखवता येतील तेवढे लगेच दाखवतो. हे सूर्यकुंड आहे. युद्धाच्या शेवटी दुर्योधना दुर्योधन या कुंडामध्ये जाऊन लपला होता. त्याला सूर्यकुंड म्हणतात. या सूर्यकुंडामध्ये दुर्योधन लपल्याला बाहेर काढून नंतर मग भीमाने त्याच्या जंगावर प्रहार करून तिथे युद्ध जवळपास संपतच आलेलं होतं. तो हा परिसर. पितामह भीष्माचार्य यांची बाणावर जे मृत्यूशय्येवर पडल्यानंतर बाणावर झोपलेलेच ही स्थळी आहे.
भगवंतांनी श्रीमद भगवद्गीता सांगितलेलं स्थळ आहे हे. हे त्या त्या काळचं झाड आहे म्हणतात बरं का, त्या काळीच झाड आहे. इथं हनुमानजींचं मंदिर आहे. श्रीमद भगवद्गीता जन्मस्थली ज्योती सर असं म्हणतात इथं. श्रीमद भगवद्गीता या ठिकाणावर दिलेली. वडाचं खूप मोठं झाड आहे. चारी बाजूने कुंपण लावलेलं आहे आणि या स्थळावर भगवंतांनी अर्जुनाला गीता सांगितलेली आहे. त्याची ऐतिहासिक खूण
ते अर्जुनाने सांगितलेली काय पण गीता?
ही ही एक ऐतिहासिक दगड दिसत आहे ठेवलेला. इथं इथं भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला उपदेश करत असतानाचा रथ तयार करण्यात आलेला आहे. हे गीता उपदेश स्थळ, पवित्र भूमी, मन भारावून येते अशी ही एवढीच जागा आहे. त्या काळी एवढ्याच जागेवर रथ असेल. भगवान अर्जुनाला सांगत असतील समजावून, युद्ध कर, पळू नकोस, तुझ्या धर्माचं तू रक्षण कर. धर्म म्हणजे तू क्षत्रिय आहेस, तुला लढायचं आहे. हे सांगितलेलं स्थळ केल्याशिवाय मिळत नाही, केलेले फुकट जात नाही. काम करण्याची शक्ती तुझ्यात आहे, काम करत जा, हाक मारत जा, मदत तयार आहे सांगतायत भगवान कृष्ण.
दिव्य दृष्टि मैं आपको देने जा रहा हूँ. ये बड़े बड़े महान ऋषियों ने, मुनियों ने मेरे लिए बड़े बड़े जप किए गए हैं, तप किए गए हैं, योग किए गए हैं. ऐसी दिव्य दृष्टि मैंने उनको नहीं दिया जो मैं आज आपको देने जा रहा हूँ. गीता के ग्यारहवें अध्याय में दिव्य दृष्टि देते हुए अठारह अध्याय गीता के और सात सौ श्लोक अर्जुन को सुनाए थे और अपने विराट रूप के दर्शन कराए थे.
ए प्रदक्षिणा घालू चल.
ए बाळू, दस्ती दस्ती आणखी पांढरी दस्ती.